मोदी की गॅरंटी म्हणून सोयाबीनचा प्रत्येक दाना नादाना महाराष्ट्रात खरेदी केला जाईल आणि त्याला आधार भावापेक्षा म्हणजे चार हजार आठशे ब्याण्णव रुपयापेक्षा जास्त भाव मिळेल असं लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वतः अमित शहा साहेब आणि मोदी साहेबांनी महाराष्ट्रात येऊन सांगितलेलं होतं आत्ताचे कृषी मंत्री सुद्धा हेच सांगताय प्रत्यक्षात मात्र महाराष्ट्रात सोयाबीनला साडेतीन ते चार हजार रुपये भाव मिळतोय ज्यातून सोयाबीनचा उत्पादन खर्च सुद्धा आज शेतकऱ्यांचा फिटत नाही ही वस्तुस्थिती आहे खरेदी केंद्रासमोर गाड्यांच्या रांगा, रांगा लागलेल्या आहेत अनेक शेतकरी निम्म्यापेक्षा जास्त सोयाबीन शेतकऱ्यांकडे पडून असल्यामुळे सरकारी खरेदीची मागणी करतायत सरकार मात्र केवळ घोषणा करताय पुरेशी यंत्रणा देत नाहीये मुदती वाढवण्याची बद्दल कोणतेही निर्णय घेतले जात नाहीये निधीची उपलब्धता होत नाहीये अशा सगळ्या पार्श्वभूमीवर मोठा असंतोष सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये खतखतोय किसान सभा याबाबत इशारा देते की सरकारने या प्रश्नाबाबत तातडीने हस्तक्षेप करावा मुदत वाढवावी निधीची उपलब्धता करून द्यावी आणि सोयाबीन जास्त किमतीनं खरेदी होईल यासाठी पावलं टाकावीत ती त्यांनी जर टाकली नाही तर अनिवार्यरित्या किसान सभेला रणांगणात उतरावं लागेल कृषी मंत्र्यांच्या दारात सोयाबीन ओतून आंदोलन करण्याचा इशारा या निमित्तानं आम्ही देतोय की वेळ सरकारने किसान सभेवर आणि शेतकऱ्यांवर आणू नये अशा प्रकारचं आव्हान किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन